अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज या दोन हजार पंचवीस मधील पहिला सण आज मकर संक्रांती. सगळ्याच व्यक्तींच्या घरामध्ये सकाळपासनं आज असणाऱ्या संक्रांतीच्या काही ना काही सेवांची सुरुवात ही नक्की झाली असेल. कुणी तिळगुळ बनवलं असेल तर कुणी तिळांचं दान केलं असेल, कुणी मंदिरात गेलं असेल, कुणी सुगडांची पूजा घातली असेल, तर कुणी आपल्या घराच्या अवतीभोवती असणाऱ्या सवासीन स्त्रियांची ओटी भरली असेल. मकर संक्रांतीचा दिवस हा सवासीन स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. मकर संक्रांतीचा दिवस हा आपल्या घरात गोडवा आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आज मकर संक्रांत आहे आणि या मकर संक्रांतीच्या दिवशी मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज दिवसभरात अगदी आज संध्याकाळपासून रात्री झोपण्याच्या आत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. तुम्हाला फक्त ही एक वस्तू आपल्या तोंडात ठेवायची आहे. ही एक वस्तू जर तुम्ही आज संक्रांतीच्या दिवशी तुमच्या तोंडात ठेवली तर या वस्तूमुळे तुमच्याकडं लोक अट्रॅक्ट होतील. तुमच्यापासनं दूर गेलेली लोक तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येतील. ज्या ज्या लोकांनी तुमचा विश्वासघात केला होता किंवा तुमच्या जवळची तुमच्या हक्काची व्यक्ती तुमच्यापासून दुरावली होती ती प्रत्येक व्यक्ती तुमच्या आयुष्यात पुन्हा परत येईल. <coughs> तुम्ही लहानपणापासूनच ऐकलं असेल की मकर संक्रांत आपण जेव्हा तीळ वाटतो किंवा तिळगुळ एखाद्या व्यक्तीला देतो आपण तेव्हा काय म्हणतो, तिळगुळ खा आणि गोड गोड बोला. हा दिवस तिळांचे उपाय करण्यासाठी, हा दिवस गोडवा निर्माण करण्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये आपल्यापासून रुसलेल्या लांब झालेल्या लोकांना पुन्हा परत आणण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. असं म्हटलं जातं की वर्षातील या पहिल्याच सणाच्या दिवशी तुम्ही घरात तुमच्या आयुष्यात गोडवा निर्माण होण्यासाठी एखादी सेवा केली, एखादा उपाय केला तर त्या सेवेने तुमच्या आयुष्यामध्ये आयुष्यभर गोडवा राहतो. हाच गोडवा आपल्या आयुष्यामध्ये राहण्यासाठी, आपल्यापासून दूर गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या जवळ आणण्यासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीने आपलं ऐकण्यासाठी आणि समोरील प्रत्येक व्यक्तीवर आपल्या बोलण्याचे छाप पडण्यासाठी हा सर्वात प्रभावी उपाय आहे, जो वर्षातून फक्त एकदाच मकर संक्रांतीच्याच दिवशी आपल्याला करता येतो. खरं तर व्हिडिओ मी थोडासा लेट केलेला आहे, कारण <clears throat> मी देखील घरी नव्हते, काही कामानिमित्त मी आज बाहेर होते, त्यामुळे आज व्हिडिओ मला जे काही आहे ते वेळेवरती करता आले नाही, त्याबद्दल क्षमा असावी. मात्र आज आत्तापासनं रात्रीपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय केला तरीही चालेल. आता यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट लागणार आहे ती तीळ. बघा, तीळ पांढरेही चालतील, म्हणजे सफेद रंगाचे तीळ घेऊ शकतात किंवा काळ्या रंगाचे तीळ घेतले तरीही चालतील. दोघांपैकी कुठलेही तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबत थोडीशी तुम्हाला मध घ्यायची आहे. यासोबत एक सोन्याची वस्तू घ्यायची आहे. सोन्याची वस्तू म्हणजे कानातलं असेल, अंगठी असेल, सोन्याचा चमचा असेल, सोन्याची चैन असेल, काहीही एक सोन्याची वस्तू. बघा, आज एका निवांत शांत ठिकाणी जिथे कुणीही रोखायला येणार नाही, काय करतेस असे काही प्रश्न विचार नाही, अशा शांत ठिकाणी, बेडरूम असेल, घरातला एखादा एरिया असेल, त्या ठिकाणी तुम्हाला एक पाच मिनिटं बसायचं आहे. जे तीळ आपण घेतलेले आहेत हे तीळ तुम्हाला उजव्या हातात घ्यायचे आहेत. आपले हे हा जो उजवा हात आहे या उजव्या हातात तीळ घ्यायचे आहेत आणि तिळांच्या वरती थोडी मध घालायची आहे. तीळ आणि मध व्यवस्थित या बोटांनी मिक्स करायचे. तीळ आणि मध बरोबर या मध्यभागी असे व्यवस्थित मिक्स करायचे. हे मिक्स करून झाले की त्याच्यानंतर त्या तिळांमध्ये बघायचं, या तिळांमध्ये बघायचं आणि बघून त्या व्यक्तीचं चित्र त्या तिळ तिळांमध्ये निर्माण करायचं, ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुन्हा परत आणायचं आहे. तुमची आई असू शकते, तुमची बहीण असू शकते, तुमचा भाऊ असू शकतो, तुमचा पती असू शकतो, तुमची पत्नी असू शकते किंवा तुमचा प्रियकर प्रेयसी असू शकते. कुणीही जे व्यक्ती दूर गेलेले आहेत त्या व्यक्तीचं चित्र आपल्या डोळ्यांनी त्या तिळांमध्ये आपल्याला आणायचं आहे. ठीक आहे, त्या व्यक्तीचं चित्र आणल्यानंतर तुम्हाला ती व्यक्ती आपल्या आयुष्यात पुन्हा परत आलेली आहे, ती व्यक्ती आपल्या आयुष्यामध्ये आपल्या खूप जवळ आहे, ती व्यक्ती आपल्याला किंमत देत आहे, प्रेम देत आहे आणि आता आपलं सगळं काही चांगलं आहे असं तुम्हाला तुमच्या डोळ्यांनी ते चित्र तिथे रंगवायचं आहे. म्हणजे आता हे तीळ मी इथे घेतलेले आहेत, मी माझ्या पतीचं चित्र आणेल की माझे पती माझ्यावर खूप प्रेम करत आहेत, आता आमचं सगळं चांगलं आहे, आमच्या दोघांमधला बॉन्ड व्यवस्थित आहे. पूर्ण असं ते पॉझिटिव्ह चित्र एक उभं केलं की त्याच्यानंतर हाताची मूठ बंद करायची. जो मंत्र सांगते तो मंत्र एकवीस वेळा म्हणायचा. ओम ह्रेम श्रीम ओम ह्रेम श्रीम सागर वशम वशम स्वाहा. ओम ह्रेम श्रीम सानवी वशम वशम स्वाहा. ओम ह्रेम श्रीम समीर वशम वशम स्वाहा. ओम ह्रेम श्रीम कुंजल वशम वशम स्वाहा. ज्या व्यक्तीला वश करायचे, ज्या व्यक्तीला अट्रॅक्ट करायचे त्या व्यक्तीचं नाव घेऊन हा मंत्र एकवीस वेळा म्हणायचा. एकवीस वेळा हा मंत्र म्हटल्यानंतर ही मध आणि त्याच्यासोबत घातलेले तीळ. सोन्याची जी वस्तू घेतलेली आहे, चैन असेल तुमची किंवा जी काही वस्तू असेल तर ती आता समजा मी दाखवते, हे असं बुडवायचं आहे त्याच्यामध्ये, हे व्यवस्थित बुडवायचं जेणेकरून त्याला थोडे तरी तीळ किंवा थोडी तरी मध लागेल अशा पद्धतीने हे बुडवायचं आणि आपल्या जिभेवर ठेवायचं. आपली जी जीभ आहे त्या जिभेवरती हे ठेवायचं आणि जिभेवरती ठेवल्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे, ओम ह्रीम श्रीम माझा पती माझ्याशी खूप चांगला वागत आहे, माझ्यावर खूप प्रेम करत आहे आणि आता आमचा आमच्या आयुष्यामध्ये खूप सुख आहे. ओम ह्रीम श्रीम आमच्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दुःख आता संपलेलं आहे आणि आता सर्व सुख आलेलं आहे. पहिले ओम ह्रीम श्रीम फक्त म्हणायचं आणि त्याच्यानंतर पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन पुन्हा एकदा द्यायच्या आणि त्याच्यानंतर ती मध आणि त्यासोबत ठेवलेले जिभेवरती असणारे जे तीळ आहे ते ग्रहण करायचे, ते ग्रहण करायचे म्हणजे खायचे. हा मकर संक्रांतीच्या दिवशी जर तुम्ही उपाय केला तर त्या मधीचा गोडवा तुमच्या नात्यात उतरेल आणि तुमचे जे काही संबंध आहेत ते गोड होतील. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे दान केले जाते, तिळाचे अर्चन केले जाते. तीळ जे आहेत ते एकमेकांना दान स्वरूपात दिले जातात, ब्राह्मणांना तीळ दान केले जातात, तिळांचं अर्चन केलं जातं, होम हवनात तीळ अर्पण केले जातात. कारण हा संपूर्ण दिवस आहे हा तिळांचेच उपाय करण्यासाठी खास आहे. जेव्हा आज या संक्रांतीच्या दिवशी तुम्ही तिळांचा हा उपाय कराल, लाखात एक ठरेल. यामुळे तुमच्या आयुष्यातून दूर गेलेली प्रत्येक व्यक्ती जवळ येईल, अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होत जाईल, समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे वश होईल. बघा, सोन्याची वस्तू, सोनं ज्यामध्ये लक्ष्मीचा वास असतो, सोनं जे नवग्रह स्थिर करण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, सोनं हे अट्रॅक्शन इन्क्रीज करण्यासाठी म्हणजे मोहिनी निर्मिण निर्माण करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. जसं सोन्याने ती मध आणि ते तीळ तुम्ही तुमच्या जिभेवर ठेवाल आणि जेव्हा तुमच्या जिभेने पुन्हा पॉझिटिव्ह अफर्मेशन द्याल तेव्हा जे म्हणाल ते होईल, जे म्हणाल ते सत्यात उतरत जाईल. खूप साधा, खूप सोपा उपाय नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.